खरं महाराष्ट्र दैवत छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून मी सांगतो काय, अरे शिवराया गर्जना त्यांनी केले जीवाचे प्राण, घेतली शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान. घेतली शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान.
शिवरायाने फाडून अफजल खान, शिवरायाने टाकलाय फाडून अफजल खान.
शिवरायानं केली गर्जना, शिवरायानं केली गर्जना, केले जीवाचे प्राण, केले जीवाचे प्राण.
घेऊन शिवरायाने आण टाकलाय फाडून अफजल खान, घेऊन शिवरायाने आण टाकलाय फाडून अफजल खान.
घेतली शिवरायानं आण टाकलाय फाडून अफजल खान. घेतली शिवरायानं आण टाकलाय फाडून अफजल खान.
शिवरायाने आण टाकलाय फाडून अफजल खान, शिवरायाने आण टाकलाय फाडून अफजल खान.
होता लाखा बरोबर एक, दोघं जिजाऊचा लेक,
तो जाऊ तो जाऊ
लेक लेक. होता लाखा बरोबर एक, दोघं जिजाऊचा लेक,
तो जाऊ तो जाऊ
लेक लेक. दोघं जिजाऊचा लेक, दोघं जिजाऊचा लेक.
तो जाऊ तो जाऊ.
अगं स्वराज्यासाठी अरे स्वराज्यासाठी शिवरायानं, अरे स्वराज्यासाठी शिवरायानं केले जीवाचे हाल. शिवरायानं, अरे स्वराज्यासाठी शिवरायानं केले जीवाचे रान.
घेतली शिवरायानं आण टाकलाय फाडून अफजल खान,
शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान. घेतली शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान. घेतली शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान.
शिवरायाने आण टाकलाय फाडून अफजल खान, शिवरायाने आण टाकलाय फाडून
अफजल खान. बघा त्या शिवरायाकडं तुळजा भवानीची तलवार होती, ती कशी देती तलवार आई भवानी, राजे लढले वाघावा.
राजा
खर तर स्वराज्य जिंकण्यासाठी त्या शिवरायानं आई तुळजा भवानी प्रसन्न केली, ती कशी देती तलवार आई भवानी, राजे लढले वाघावा. राजे लढले वाघावानी, राजे लढले वाघावानी,
राजे लढले वारावानी.
अरे भवानी तलवार माझ्या राजानं, अरे भवानी तलवाराची माझ्या राजानं राखली बघ तिशा.
घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान. घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान.
घेऊन शिवरायाची आण टाकलाय फाडून अफजल खान, घेऊन शिवरायाची आण टाकलाय फाडून अफजल खान.
घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान. घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान.
गरजे तानाजी हर हर. खरोखर तानाजी मालुसरे असे एक वीर होते की पुण्यात सिंहगड जी किल्ला त्यांनी जिंकून दिलता या शिवरायाला. खरोखर त्या सिंहगडाला पहिले नाव होतं कोंढाणा. आणि खरोखर या तानाजी नावानं माझ्याकडे पण एक गीत आहे, पण खूप मोठं आहे. ज्यानं कोणी ऐकलं असेल दयाच्या वाडीला रवळगावकड मी गायलो होतं. खूप मोठं गाणं आहे, ते मी गाऊ शकत नाही म्हणून मी थोडक्यात सांगतो. काय गरजे तानाजी हर हर वैरी कापतो तर थर,
वैरी कापते थर थर, वैरी कापते थर थर,
गरजे तानाजी हर हर वैरी कापे तर थर,
वैरी कापते थर थर, वैरी कापते थर थर.
वैरी कापतो तर तर. कारण का तानाजी मालुसरे दिसायला तसे होते म्हणून मी सांगतो. काय अफजल खानाचे उडवील शिर, अफजल खानाचे उडवील शिर, अफजल खानाचे उडवील शिर केली, अफजल खानाचे उडवील शिर केले स्वराज्याच्या वर,
या शिवराजाच्या वर, या शिवराजाच्या वर,
केले स्वराज्याच्या वर, केले स्वराज्याच्या वर.
या शिवराजाच्या वर, या शिवराजाच्या वर.
अरे उमेशाने केली लेखणी. खरोखर हे गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे उमेश कुमावत याच्या आवाजात. लेखणी त्यांनी मला शिकवली, गाणं मी त्याच्यापासून शिकलो आणि शास्त्र विश्वाटाबाळीकडून शिकलो. मला या गाण्यात काहीच माहित नव्हतं. खरोखर लेखणी उमेश कुमावतने शिकवली आणि तो स्वर्गवासी झाला म्हणून मी सांगतो. काय अरे उमेशाची गातो लेखणी, त्याने राखली माझी रेषा.
घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान. घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान.
घेऊन शिवरायानं टाकलाय फाडून अफजल खान, घेऊन शिवरायानं टाकलाय फाडून अफजल
घेऊन शिवरायाने आग टाकलाय फाडून अफजल खान. घेऊन शिवरायाने आन टाकलाय फाडून उचलता.
हरे हर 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 महादेव, हर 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 महादेव, महादेव, हर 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 महादेव,
हे हर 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 हे हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव.
रामघाट रामघाट.